जय गोमाता. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या दिवाळीच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि यासाठी सर्दी, खोकला ह्या ज्या गोष्टी येणार आहेत, संधे संधिवात, वातरोग असेल, पित्त असेल, कफ असेल, या सर्व आजार यापुढे उत्पन्न होणार आहेत. आणि याच्यासाठी याच्यातून जर prevention is better than cure म्हटलं जातं, त्याप्रमाणे जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल तर आपलं आरोग्य जर धोक्यात येऊ द्यायचं नसेल तर देशी गोमातेच्या माध्यमातून बनवलेली पंचगव्य फॅमिली किट हे तुमच्या घरी मागवा. कारण ह्या किटमध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असे सात प्रॉडक्ट आहेत आणि ते प्रॉडक्ट तुम्हाला सुरक्षा चक्र म्हणा त्याला ते करणार आहेत. यासाठी तुमचं आरोग्य तुम्हाला मिळेल आणि गोमाता पण वाचेल. आणि गाईच्याच माध्यमातून तुम्ही जर हे किट मागवलं दिवाळीच्या मुहूर्तावर, दिवाळी संपल्यावर घ्या, काही हरकत नाही, परंतु हे तुमच्या घरामध्ये ठेवा. तुमच्या लहान बाळालासुद्धा दात घासण्यासाठी जे तुम्ही ब्रश वापरताय, जी पेस्ट वापरताय, त्यापेक्षा मुखशुद्धी वापरायला सांगा. अशा पद्धतीचे सात प्रॉडक्ट आहेत, त्यामुळे जेणेकरून तुम्हाला तोंडाचा कॅन्सरसुद्धा होणार नाही, एवढी खात्री तुमची गोमाता देते. हे माझी गॅरंटी नाही आहे, तुमच्या गोमातेची गॅरंटी आहे. असे सात प्रॉडक्टनी तुम्हाला सर्वच त्यामध्ये माहिती दिली जाईल आणि ते मागवण्यासाठी तुम्हाला कुठे असाल तुम्ही, शहरात राहताय, पण तुमचं जर आरोग्य जर तुम्हाला सांभाळायचं असेल तर फॅमिली किट आपल्या घरामध्ये ठेवा. दोन पॅकेटमध्ये बनवलेलं आहे. एक आहे सहाशे रुपयाची किंमत आहे त्याची आणि एक आहे बाराशे रुपयाची. तर दोन्ही किट तुम्ही कुरिअरने मागवू शकता आणि तुम्ही वापरू शकताय आणि तुमचं आरोग्य सांभाळू शकताय. धन्यवाद. जय गोमाता. यासाठी नंबर हवा असेल तर double nine seven five six eight four three five four. दुसरा नंबर घ्या, double nine six nine three one double three nine seven. यावर आपण संपर्क करा आणि किट मागवून घ्या आणि आपलं कुटुंब व्यवस्थित सांभाळा. धन्यवाद. जय गोमाता.